व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, गाठलीस शिखरे यशाची, कर्तव्यास सदा राहून तत्पर, लेक शोभसी जिजाऊ सावित्रीची. या धावपळीच्या युगामध्ये सगळ्यांनाच अगदी घरचं हवं असं वाटत असतं, पण तितका वेळ आपल्याकडे नसतो आणि हीच आपली अडचण ओळखून आपल्या भगिनीने एक छोटासा उद्योग सुरू केलेला आहे. आणि आज तर महिला दिन निश्चितच आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि आपण आज त्यांना प्रोत्साहन देऊया, प्रेरणा देऊया आणि त्यांचा हा उद्योग कसा वाढीस लागेल यासाठी प्रयत्न करूया या छोट्याशा मुलाखतीतून.
नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन आणि या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं प्रत्येक क्षेत्रामध्ये भरारी घेणाऱ्या स्त्रियांबद्दल आपण बोलत असतो. पण आज आमच्या भगिनी त्यांच्या नवीन उद्योगामध्ये त्यांनी नवीन पाऊल टाकलेलं आहे. तर त्यांनी मालवणी मसाला तयार केलेला आहे. तर जाणून घेऊया त्यांच्या या उद्योगाबद्दल थोडक्यात माहिती. तर आपण आधी पहिल्यांदा यांची ओळख करून घेऊया. वहिनी, तुमचं नाव सांगा.
माझे नाव प्रणाली खामकर.
नमस्कार, माझे नाव वैदेही आंबेडकर.
नमस्कार, माझे नाव रसिका दैत.
माझे नाव संगीता सुर्वे.
तर दैत्य वहिनी, तुम्ही कुठल्या कुठल्या प्रकारच्या मिरच्या वापरल्यात यासाठी?
मसाला, मालवणी मसाला बनवण्यासाठी आम्ही चार प्रकारच्या मिरच्या वापरल्या आहेत. एक लवंगी मिरची, ही बेडगी मिरची, ही संकेश्वरी मिरची आणि ही काश्मीरी मिरची.
बरं, त्यासाठी तुम्ही कुठल्या प्रकारचे त्याच्यात मसाले वगैरे वापरले, त्याचं प्रमाण आंबेडकर वहिनी तुम्ही सांगा.
स्वामी समर्थ. भाजका गरम मसाल्याचे प्रमाण.
धने 1 किलो, हळद पाव किलो, खसखस पाव किलो, काळी मिरी अर्धा किलो, बडीसोप अर्धा, मोहरी 200 ग्रॅम, शहाजिरं 50 ग्रॅम, जिरं 50 ग्रॅम, मसाला वेलची 100 ग्रॅम, जायफळ 4, मेथी 50 ग्रॅम, तमालपत्र 50 ग्रॅम, चक्रीफूल 200 ग्रॅम, हिंग 50 ग्रॅम, लवंग 100 ग्रॅम, दालचिनी पाव किलो आणि हे.
जायपत्री ना? जायपत्रीचं नाव मला नेमकं
जायपत्री 50 ग्राम आणि ही मायपत्री 50 ग्राम.
ते दगडी फुल.
तो उन्हात चांगल्या प्रकारे वाळवला आणि नंतर मग आम्ही चुलीवर तो चांगल्या चांगल्या प्रकारे खमंग वास येईपर्यंत भाजला. तो भाजून झाल्यानंतर आमचा पूर्ण मसाला 3 किलोचा झालेला आहे.
चुलीवर भाजला.
अशा प्रकारे आम्ही सगळा खडा मसाला, मिरच्या सगळ्या हे करून आम्ही डंकामध्ये मसाला तयार करून आणलेला आहे. तसेच आम्ही 1 किलो, अर्धा किलो आणि पाव किलो अशी पॅकेटं केलेली आहेत.
ऑर्डरप्रमाणे.
कुणाला हवी असेल तर ऑर्डरप्रमाणे आम्ही देऊ. किलोला आम्ही 800 रुपये असा दर लावलेला आहे.
हां, पण हे ऑफर म्हणून या 15 दिवसात जर आपण ऑर्डर केली तर आपल्याला 5% डिस्काउंट दिला जाईल. आणि निश्चितच या भगिनींनी जे पाऊल उचलले त्याला आपण प्रोत्साहन दिलं तर त्या पुढे जातील आणि आपण त्यांना शुभेच्छा देऊया या त्यांच्या उद्योगासाठी.
आम्ही 10 किलो मिरच्या बाजारातनं विकत घेतल्या, त्या घरी आणून त्याचे देठ काढले, ते साफ केले व व्यवस्थित आम्ही उन्हात 4 दिवस वाळवले. उन्हात 4 दिवस वाळवण्याचं कारण म्हणजे काय, तर वर्षभर मसाला व्यवस्थित टिकून खराब होऊ नये म्हणून, कीड लागू नये किंवा इतर काय होऊ नये म्हणून वर्षभर राहावा ह्यासाठी आम्ही ते व्यवस्थित वाळवून घेतलेले आहेत.
म्हणजे हा मसाला आहे ना, वर्षभर टिकणारा मसाला आहे. अजिबात काही म्हणजे लागत नाही, जाळी वगैरे लागत नाही, कारण ह्या मिरच्या त्यांनी 4 दिवस सुकवून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा मसाला वर्षभर टिकणारा आहे.
खराब होणार नाही.
मी लगेच या मसाल्याची ऑर्डर दिली पण आणि जेवणात वापरूनसुद्धा पाहिला. बघा भाजीचा रंग किती छान आला आहे आणि चवीलासुद्धा खूप छान भाजी झालेली आहे. मसाला कशा पद्धतीने तयार केला या भगिनींनी ते आपण पाहिलेलं आहेच, त्यामुळे तो टिकण्याचा तर प्रश्नच नाही, चांगल्या प्रकारे टिकेल याची आपल्याला खात्री आहेच. या मसाल्याबरोबरच या भगिनी विविध प्रकारचे उद्योग भविष्यात चालू करतील. पण तुम्हाला जर मसाल्याची ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवरती जे नंबर दिसत आहेत त्यावरती तुम्ही कॉल करू शकता. आपली ऑर्डर वेळेत पूर्ण केली जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.